विजयंत मंडळाची मिरवणूक आशीर्वादावरून चांगलीच गाजली पैलवान पृथ्वीराज पवार यांनी सांगलीच्या रस्त्यावरून बबलो हत्ती चालावा आणि आकाशात विकासाचे प्रगतीचे विमान उडावे असा संकल्प केला असून जनतेने आशीर्वाद द्यावा असे आवाहन केले तर पृथ्वीराज पवार यांच्या वक्तव्यानंतर भाजप नेते शेखर इनामदार यांनी थेट ईश्वराला साकडे घातले परत एकदा मारुती चौकाला गतवैभव मिळावे यासाठी सर्वांचा आशीर्वाद संभाजी प्रमाणे पृथ्वीराज भैयांच्या रूपामध्ये राहू द्या असे भावनिक आवाहन केले दरम्यान पृथ्वीराज भैयांना जनतेने आशीर्वाद द्यावा असं आवाहन करून शेखर साहेबांनी जणू विधानसभेची उमेदवारी जाहीर केली आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही सांस्कृतिक क्षेत्रामध्ये भरपूर लोक केले येणाऱ्या काळामध्ये आपल्याला ह्या सांगलीमध्ये दोन गोष्टी घडवायच्या जे मंडळ न संकल्प केलेला आहे एक की आपला जो बबलू हत्ती होता तसा पुन्हा हा बबलू हत्ती आपल्या सगळ्यांच्या सहकार्याने सगळ्यांच्या सहकार्याने आपल्या सांगलीमध्ये पुन्हा बबलू हत्ती आला पाहिजे आणि दुसरं म्हणजे या सांगलीच्या आकाशामध्ये म्हणजे ह्या सांगलीच्या रस्त्यावरनं बंगलो हत्ती फिरताना आपल्याला बघायचं आहे आणि सांगलीच्या आकाशामध्ये विकासाचं औद्योगिक सामाजिक राजकीय सांस्कृतिक सगळ्या प्रकारच्या प्रगतीचं विमान उडताना पाहायचा हा संकल्प आपण केलेला आहे या दोन नाष्टीसाठी आपल्या सगळ्यांचा आशीर्वाद पाहिजे आहे पुन्हा एका मी आपल्या सगळ्यांना नतमतून मस्त घेऊन नमस्कार करतो असाच प्रेम आशीर्वाद पाठिंबा तुमचा सगळ्यांचा रोध्येही आपल्याला प्रार्थना करतो आणि थांबतो पवार यांच्या संस्कार जिल्ह्यामध्ये लक्षात ठेवून या मिरवणुकीचा आस्वाद घेण्यासाठी येत असतात अशी परंपरा लाभलेलं हे मंडळ आहे आपल्यापासून सुरुवात झालेली या मंडळाची जोडधोड चांगल्या पद्धतीनं चालवून आपल्या सर्वांचं लाडकं नेतृत्व भारतीय जनता पार्टीचे पश्चिम महाराष्ट्राचे किसान आघाडीचे आमचे युवा नेतृत्व पहिलवान पृथ्वीराज भैया पवार पहिलवान गौतम पवार अध्यक्ष राजू पावडेकर विजय सावजरी सर्वच माझे सरकारी यांनी अत्यंत चांगल्या पद्धतीनं ही परंपरा जपली आहे विजयताजी मिरवणूक हे आकर्षण आम्ही ज्या काम करून तो भैया त्याला विचारतो की यावर्षी काय कार्यक्रम आहे या कार्यक्रमाचं उद्घाटन केलं असं मी या ठिकाणी जाहीर करतो तसेच पृथ्वीराज भैयाच्याकडून या मंडळाबरोबर सामाजिक कामाचं फार मोठं काम या ठिकाणी सांगली विधानसभा सांगली जिल्ह्यामध्ये आपण बघितलेलं आहे त्यांची तळमळ छोट्या छोट्या गोष्टींमध्ये लक्ष घालून काम जर करत असतील तर पृथ्वीचं नेतृत्व या ठिकाणी आपण सर्वांनी बघितले मी ईश्वर करतो की परत एखादा या चौकाला वैभव यावं आणि आपल्या जसं आपला सर्वांचा आशीर्वाद तो भैया रूपामध्ये पाठिंबा घालावा मी अशी अपेक्षा करतो आणि ऐतिहासिक मिरवणूक सुरुवात करावी अशी मी या ठिकाणी विनंती करतो महिलांना मी या ठिकाणी माझ्या मनापासून भारतीय जनता पार्टी पश्चिम महाराष्ट्र समन्वयक म्हणून मी मनापासून शुभेच्छा देतो